नमस्कार मित्रांनो, परवा दिवशी माझ्या एका मित्राबरोबर चर्चा करत असताना तो खूप प्रचंड घाबरलेला असा दिसून आला. तो त्याच्या शेजारच्या असणाऱ्या मित्रासोबत बोलता बोलता म्हणला म्हणला शेअर बाजार लय पडतोय आणि माझे पैसे लय बुडायला लागलेत आणि सोन्याचे बाजार एकदम वरती जायला सुरुवात झालेली आहे, असं का घडतंय? तर माझा मित्र म्हणला, शेअर बाजार आणि सोन्याचा खूप जवळचा संबंध आहे. तर तो संबंध कसा, तर या व्हिडिओ तर आपण समजावून घेऊया. नमस्कार मित्रांनो, मी हंगेश्वर आणि तुम्ही पाहताय VadaliVishay. सध्या मार्केटमध्ये ShareMarket खूप मोठ्या प्रमाणावरती पडझड होते, तर दुसऱ्या बाजूला सोन्याचं बाजार खूप वेगानं वरती जायला सुरुवात झालेली आहे. शेअर बाजार आणि सोन्याच्या मार्केटमध्ये खऱ्या अर्थानं काय परस्पर संबंध आहे, तर सुरुवातीला जाणून घेऊया शेअर बाजार का पडतो. शेअर बाजार मुख्यतः तीन चार गोष्टींमुळे पडतो. जगामधले मोठे देश जसे की अमेरिका आहे, त्याचप्रमाणे रशिया आहे, ऑस्ट्रेलिया आहे, इंग्लंड आहे, फ्रान्स आहे, असे जे मोठे मोठे देश आहेत ज्यांच्या मोठ्या अर्थव्यवस्था आहे, चायना असेल, यांच्या अर्थव्यवस्थेमध्ये ज्यावेळेस पडझड होते किंवा मंदी सदृश स्थिती निर्माण होते त्यावेळेस ShareMarket पडायला सुरुवात होते. दुसरा, जागतिक पातळीवरती ज्यावेळेस अस्थिरता निर्माण होते, उदाहरणार्थ युद्ध असतील, भूकंप असतील, नैसर्गिक आपत्ती आपत्ती असतील, याच्या भीतीनं अनेक गुंतवणूकदार स्वतःचे शेअर्स मोठ्या प्रमाणावर विकायला सुरुवात करतात आणि शेअर मार्केटमध्ये पडझड व्हायला सुरुवात होते. तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे, जर बँकांची कर्ज महागली तर त्याचा अनुषंगानं कर्ज महाग घेण्यावरती परिणाम होत असतो आणि कर्ज महाग घेतल्यानं अनेक कंपन्यांच्या नफ्यावरती नकारात्मक परिणाम दिसून येतो. त्यामुळं अनेक कंपन्यांचे नफ्याचं प्रमाण कमी झाल्यामुळं त्या कंपन्यांचे शेअर्स पडायला सुरुवात होते. तर त्याच्या विरुद्ध बाजूला जाऊया. सोनं आजपर्यंत आपल्याकडं शृंगाराचं महत्त्व राखून आहे. आज गरीबातला गरीब आणि श्रीमंतातला श्रीमंत, ज्याच्याकडं सोनं नाही असा एकही माणूस या जगामध्ये, या भारतामध्ये आपल्याला दिसून येत नाही. सोन्याच्या किमती मागणीमुळे वाढत असतात. त्याचप्रमाणे सोन्याकडं सुरक्षित साधन म्हणून आतापर्यंत पाहिलं गेले. कोणतीही नैसर्गिक आपत्ती असू द्यात, कोणत्याही प्रकारचं संकट असू द्यात, ते आर्थिक असू, राजकीय असू, सामाजिक असू किंवा नैसर्गिक आपत्ती असू, जसे की भूकंप असेल, साथीचे रोग असतील, त्या काळामध्ये सोनं हे सर्वात सुरक्षित म्हणून Investment म्हणून मानलं जातं. त्याच्यामुळं जेव्हा शेअर मार्केटमधून पैसा बाहेर पडतो, ज्यावेळेस लोक शेअर जास्त प्रमाणात विकतात आणि शेअर बाजार पडतो, त्यावेळेस लोक शेअर बाजारातला पैसा सोन्यामध्ये गुंतवतात.
त्याच्यामुळं सोन्याची मागणी एका ठराविक काळामध्ये प्रचंड प्रमाणात वाढते. त्याचप्रमाणे सोन्यावरला सीझनल, ज्याला आपण हंगामी मागणी म्हणतो, जसं की महाराष्ट्रामध्ये लगीन सराई असेल, भारतामध्ये लगीन सराईमध्ये सोन्याची प्रचंड प्रमाणात मागणी वाढते. त्या काळामध्ये सोन्याची मागणी वाढल्यामुळं, पुरवठा मर्यादित झाल्यामुळं त्याच्या किमती वाढतात. आता बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की मग आम्ही सोन्यात गुंतवणूक करावी का शेअर मार्केटमध्ये करावी? तर मित्रांनो, गुंतवणूक करत असताना मार्केटचा काय ट्रेंड आहे, त्याच्याप्रमाणे मार्केटची आता काय मागणी आहे सोन्यासाठी आणि काय किमती आहेत, तुमचं उत्पन्न किती आहे आणि तुम्हाला किती सेव्हिंग करायची, या गोष्टीचा लेखाजोखा केल्याशिवाय ShareMarket असेल किंवा सोन्याच्या बाजारामध्ये गुंतवणूक करू नये. शेअर बाजारामध्ये अनेक जण अनेकांना फोन करून टिप्स घेत असतात की अरे हा शेअर आज वाढणार आहे, उद्या हा शेअर वाढणार आहे. माझी त्या इन्व्हेस्टदारां Investor ना एक विनंती असेल की अशी गुंतवणूक करताना ती जोखमीची असते. एखाद्या कंपनीमध्ये तुम्ही शॉर्ट टर्म असेल, लॉंग टर्म असेल, कोणत्या उद्देशानं गुंतवणूक करतायत हे पहिलं क्लिअर करा आणि त्याच्यानंतर तुम्ही एखाद्याच्या कंपनीच्या शेअर्समध्ये तुम्ही गुंतवणूक करू शकता. शेअर्स असेल, इक्विटी आहेत, बॉन्ड्स आहेत, त्याचप्रमाणे म्युच्युअल फंड आहेत, अशा विविध प्रकारामध्ये तुम्ही शेअर मार्केटमध्ये सुद्धा पैसा विभागून गुंतवणूक करू शकता. सोन्याची बाजू तशीच आहे. सोन्याची खरंच तुम्हाला गरज असेल तर आभूषणं बनवा किंवा सोन्याचे चोवीस कॅरेटमध्ये जर तुम्ही गुंतवणूक केली तर भविष्य काळामध्ये तुमचा तुम्हाला अचानक ज्यावेळेस पैशाची गरज पडेल तेव्हा तुम्ही ते मिळवू शकता. तुम्हाला काय वाटतं, अशा प्रकारची गुंतवणूक माणसाला सस्टेनेबल म्हणजे शाश्वत प्रगतीसाठी सहाय्यकार ठरेल का? तुमच्या प्रतिक्रिया या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रांपर्यंत तो नक्की पोहोचवा आणि चॅनलला जर सबस्क्राईब नसाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.